माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि माजी आमदार माने यांनी मंद्रुप येथील इफ्तार पार्टीत झाले सहभागी. मुस्लिम समाज बांधव रमजानमध्ये संपूर्ण महिनाभर उपवास करतात. इफ्तार पार्टीत सर्वधर्मीय सहभागी होतात. यातून सर्व धर्म समभाव दिसून येतो. काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे तालुका अध्यक्ष अफजल शेख यांनी शुक्रवारी मंद्रुप येथील जामा मस्जिद येथे इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. यावेळी सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे म्हणाले, हिंदू मुस्लिम भाईचारा कायम असावा अशी अपेक्षा व्यक्त करीत मुस्लिम बांधवांसह सर्वांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष वसीम पठाण, माजी कृषी सभापती अप्पाराव कोरे, सरपंच अनिता कोरे, उपसरपंच भगवान वनमाणे, माजी उपसरपंच रमेश नवले, पीर शेख साहेब ट्रस्टचे अध्यक्ष शब्बीर मुल्ला, मोतीलाल राठोड, अप्पासाहेब काळे, गंगाधर बिराजदार, माजी सरपंच नजीर आवटे, माजी सरपंच बक्षुभाई मुल्ला, सलीम शेख, लक्ष्मण सुतार, महादेव टेळे, धनंजय म्हेत्रे, निखिल देशपांडे, बाबूलाल निगेवान, उमाशंकर रावत, अप्पासाहेब शिळे, मलकारी शेंडगे, संतोष बरुरे, संदीप मेणगुदले, राम पवार, सिद्धू खरात, दानेश शेख, महम्मद शेख यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते. सूत्रसंचालन पंचाक्षरी स्वामी यांनी केले तर आभार मुबारक मोमीन यांनी मानले.
आज मंद्रुप येथे आमचे सर्व मुस्लिम बांधव रोजा इफ्तारचा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायला मला भाग्य मिळालं. मला आमंत्रित केले सगळे मुस्लिम बांधवांनी गावातील, मी त्यांचा धन्यवाद देतो. 11 किंवा 10 किंवा 12 तारखेला ज्याप्रमाणे चंद्र दिसतंय, चांद दिसतंय, त्याप्रमाणे उपवासाचा त्यांचा महिना हा पवित्र महिना संपतो. त्यांना रमजान ईदच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. आपलं मंद्रुप गाव हे शांतीचं गाव आहे आणि आपण शांततेनं सर्व सण साजरे आतापर्यंत केलो, याच्या पुढं पण साजरा करू. आणि मुस्लिम बांधव दक्षिण सोलापूर तालुक्यात गुण्यागोविंदाने राहत असतात, सगळे एकत्र राहत असतात, त्याचा खूप मला आनंद आहे. परत एकदा आपल्या सगळ्या मुस्लिम बांधवाला रमजान ईदच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा.